ह्या रानात काकडी लावलेली होती. आता नवीन पिकाची तयारी चालू झाली आहे. म्हणजे हे सगळं जे सेटअप होता अगोदरचा जायचा आणि ह्याच्या जागी नवीन पीक लावण्यासाठी तयारी चालली आहे. आता ह्याच रानात कोबीला म्हणून हे सगळं जे आहे काकडीसाठी तयारी केलेली होती ती आता काढायची चालू झाली आहे. हा मल्चिंग पेपरसुद्धा काढायचा, त्याचं स्टेजिंग केलेलं होतं ते काढून ठेवलं आहे. आता ते तार वगैरे गुंडवून ठेवायची. ती तार गुंडवण्यासाठी पण आम्ही एक मशीन आणली, ते पण दाखवते. ही मशीन आणलेली आहे आज आणि अशी तयारी चालू आहे हळूहळू. मल्चिंग पेपर वगैरे काढायचं चालू आहे. ही मशीन आम्ही आमच्या गावातूनच आणली आहे, 2000 रुपयाला मिळाली आणि ह्याच्या किमतीच्या मानाने ह्याचं काम खरंच खूप छान आहे. खूप मदत झाली ह्या मशीनची. दरवेळेस तर हातानेच तार गुंडाळायचो आम्ही, पण ह्यावेळेस कळालं ह्या मशीनबद्दल, सोपं जातं आहे. खूप त्रास व्हायचा अगोदर, कारण ही तार जरा जाड असते थोडीशी, साईज ह्याची जाड असल्यामुळे ह्याला गुंडाळायला खूप प्रॉब्लेम येतो. सहजासहजी गुंडाळली जात नाही हाताने, त्याच्यामुळे असं फक्त एका हाताने गोल गोल फिरवलं तरी पण ही गुंडाळली जाते आणि ह्याची साईज कमी जास्त होते, अशी काढता येते आणि काढली की लगेच मग गुंडाळून ठेवायची. आत्ताच चालू केलेलं होतं, हळूहळू हे असं चालू होतं. एकट्या माणसालासुद्धा सहजासहजी करता येतं आहे काम त्याच्यामुळे, आणि गरज पडली तर मग अधूनमधून मदत करायला कोणीतरी लागतं, नाहीतर मशीन खूप छान आहे तशी. कष्ट आणि वेळ दोन्ही वाचणार आहे मशीनमुळे. इकडे आई पेपर काढत होती, मल्चिंग पेपर, आणि मम्मी तार गुंडाळत होती. नंतर आई पण मदत करू लागत होती त्याला गुंडाळायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं हेच की ह्या मशीनचं वजन खूप कमी आहे, हलकं. आपण अगदी लगेच इकडचं तिकडं करू शकतो मशीन, त्याच्यामुळे काय अडचण आली नाही एवढी. अशी अगोदर गुंडाळायची, एका ह्याच्यात अडकून ठेवायची तार आणि नंतर मग गोल गोल फिरवायचं फक्त, ती आपोआप गुंडाळली जाते. नंतर माझा भाऊ आला इथे मदतीला, त्याने पण बरीच तार गुंडाळली. एक पाय ठेवावा लागत होता खाली मशीनीवरती, कारण सरफेस प्लेन नव्हता, खड्डा असल्यामुळे रानात ती मशीन नीट उभा राहत नव्हती. आता ही सगळी जी तुम्ही बघताय मल्चिंग पेपर असो, काट्या असो किंवा ड्रीप तार, ह्या सगळा सेटअप करायला जेवढं कष्ट लागलं होतं तितकंच कष्ट हे सगळं काढून टाकायला पण लागतं, कदाचित त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच. कारण आता दुसरं जे पीक आम्हाला घ्यायचं आहे कोबीचं, त्याला आपल्याला ह्याची काही गरज लागत नाही, मल्चिंग पेपर लागत नाही त्याला किंवा काट्या वगैरे काही लागत नाही. आणि हे काकडीसाठी जेवढं आपण केलेलं होतं ते सगळं काढायचं आता, ड्रीप वगैरे गुंडाळायची नंतर आणि नांगरणी करून घ्यायची रानाची, आणि नंतर डबल बेड पाडायचे कोबीसाठी. मग ही सगळी तयारी केली जाते एका नवीन पिकासाठी. हेच आता सध्या चालू आहे. आणि ह्या मशीनचा हातभार एवढाच लागला की पटपट कामं झाली आमची.
अजून दोन मामा आहेत तिकडे, काट्या वगैरे गोळा करतात ते. काट्या गोळा करून बांधायच्या आणि नंतर रानाच्या बाहेर काढायच्या. असं सगळं सामान जेवढं आपण पसरवलेलं आहे रानात ते एक एक करून शेताच्या बाहेर काढलं जातं.